नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
माणसाला माणूस घडवण्याचा विचार या पुण्यभूमीत आहे, लखन जाधव गुरुजी यांचं प्रतिपादन. जिजा शिवकालीन युद्ध कला प्रशिक्षण केंद्र गडहिंग्लज व योगविद्याधाम गडहिंग्लज यांच्या मार्फत स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती हा कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून लखन जाधव यांचं व्याख्यान झालं. प्रारंभी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. नॅशनल स्पोर्ट योगा चॅम्पियनशिपमार्फत केरळ येथे घेतलेल्या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवलेल्या गीतांजली पाटील यांचा संस्थेमार्फत प्रमुख अतिथी लखन जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लखन जाधव हे रामायण, महाभारत, स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर, राजमाता जिजाऊ यांच्या योगदानामुळे भारतभूमीला एक वेगळा आयाम निर्माण झाला आहे. याबाबत अनेक उदाहरणे देऊन जिजाऊंच्या व विवेकानंदांच्या कार्याचा तपशीलवार ओळख करून दिली. व्याख्यानाचा विषय पुण्यभूमी भारत हा होता. या व्याख्यानात अध्यात्म व आत्मज्ञानाची भूमी म्हणून भारताकडे पाहिलं जातं. बाह्य प्रगतीबरोबरच आंतरिक शांतता ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. भारतात विविध धर्म, पंथ, भाषा, संस्कृती एकत्र नांदतात. भारतभूमी ही वसुधैव कुटुंबम ही भावना केंद्रस्थानी ठेवून जगाला एक वेगळा संदेश देत आहे. हिंसा नव्हे तर नैतिकता व सत्याच्या मार्गाने बदल घडवता येतो, हा आदर्श या भरतभूमीला सर्वांनी दिला आहे. अध्यक्ष मनोगता संस्थेचे कार्याध्यक्ष योगाचार्य सदानंद वाले व्यक्तीमध्ये दैवत निर्माण होण्यासाठी सर्व सर्व दुर्गुणांचा नाश करावा याबाबत संदर्भ गोष्ट कथन केली. भारतभूमीला जी विविध नावे पडली गेली त्यांची सविस्तर माहिती सांगून त्यांचं पौराणिक, भौगोलिक, ऐतिहासिक महत्त्व सांगितलं. स्वामी विवेकानंदांनी राजमाता जिजाऊंच्या जीवनशैलीची असंख्य उदाहरणे दिली. योग शिक्षक राजू मोरे हे स्वागत, प्रास्ताविक व पाहुण्यांचे परिचय करून दिलं व शेवटी योगशिक्षिका उज्ज्वला वंदळे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक भादवणकर, परशुराम रावण, अनिल पाटील, संदीप मोहिते, नानगोंडा पाटील, तेजस्विनी जगदाळे नेवडे, शालन पाटील मोरे, धोंडीबा पाटील, चंद्रकांत लष्करे यांनी काम पाहिलं. चंदगड येथील the new English school व नरसिंहराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण व शुभेच्छा समारंभ असा संयुक्त कार्यक्रम दिनांक 26 जानेवारी व 17 जानेवारी रोजी गुरुवर्य SN Patil बहुउद्देशीय सभागृहात होणार आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेडूत शिक्षण मंडळाचे अध्यक्ष GS Patil असून प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध लेखक व कवी दंगलकर नितीन चंदन शिवे मार्गदर्शन करणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर येथील उज्ज्वला देसाई व खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक व शालेय समितीचे चेअरमन ॲडव्होकेट NS Patil उपस्थित राहणार आहेत. यावेळी शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी 8:30 वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. तर सकाळी 9 वाजता स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण व शुभेच्छा समारंभ होणार आहे. शनिवारी 17 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता ते 12 या वेळेत न. भू. पाटील ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा तर दुपारी 1 ते 4 या वेळेत द्यू न्यू इंग्लिश स्कूल विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाला सर्व प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन प्राचार्य RP Patil यांनी केलं आहे. जंगली हत्ती उपद्रवासंदर्भात दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी सरपंच सेवा संघटना अध्यक्ष यांनी मंगळवारी कोल्हापूर येथे मुख्य वनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांची भेट घेऊन सुमारे अर्धा तास सविस्तर चर्चा केली. यावेळी हत्ती पकड मोहीमबाबत फक्त ओंकार आदेश झाले. तो उपद्रवी होता, हल्ला केला म्हणून आदेश झाले, पण काही जण कोर्टात गेले म्हणून पकड मोहीम थांबवली, पण तो पकडून सुरक्षित कॅम्पमध्ये पाठवले जातील. दोडामार्ग तालुक्यातील तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील हत्ती पकडून हत्ती कॅम्पमध्ये ठेवले जाणार आहे. यासाठी हत्ती कॅम्प उभारणी केली जाणार आहे. 2 वर्षात कॅम्प उभारणी होईल असं सांगितलं. जंगली हत्ती यांना कर्नाटकमध्ये पाठवणे शक्य नाही, तरी हत्ती येऊ नये यासाठी उपाययोजना केली जाणार आहे. हत्ती कॅम्प उभारणीनंतर हत्ती सिंधुदुर्ग, कोल्हापूर हत्ती संकट दूर होणार आहे. घनदाट जंगल यामुळे हत्ती हाकलून पाठवणे शक्य नाही. यामुळे झालेल्या चर्चेत सावंतवाडी वन विभाग सहाय्यक वनसंरक्षक शर्मा, सरपंच सेवा संघटना अध्यक्ष प्रवीण गवस, शेतकरी काजू बागायती संघटना अध्यक्ष संजय देसाई, राजाराम देसाई, तुकाराम बर्डे, समीर देसाई, संदेश देसाई तसेच काही नाही यासाठी सीमेवर जागता पहारा कर्मचारी बळ वाढवणार, रेल्वे लोखंडी बॅरिकेड शक्य नाही तर समस्या दूर होणार आहे. दोडामार्ग तालुक्यातील इतर हत्तीबाबत पकड मोहीम राबवली पाहिजे यासाठी शेतकरी बांधवांच्या वतीनं जनहित याचिका दाखल करणार, प्रवीण गवस यांचं प्रतिपादन. दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यातील अनेक गावात धुमाकूळ घालणाऱ्या जंगली हत्ती यांचा बंदोबस्त करण्यासाठी हत्ती पकड मोहीम राबवली जावी अशी मागणी सतत केली जात आहे. पण कोल्हापूर येथे झालेल्या मुख्य वन संरक्षक जी गुरुप्रसाद समेत झालेल्या बैठकीत हत्ती कॅम्प उभारणीपर्यंत हत्ती पकड मोहीम होणं शक्य नाही. तेव्हा न्यायालयानं वाढतं नुकसान लक्षात घेऊन तातडीनं इतर हत्ती पकड मोहीमबाबत आदेश द्यावे यासाठी शेतकरी बांधवांच्या वतीनं न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं सरपंच सेवा संघटना अध्यक्ष प्रवीण गवस यांनी शेतकरी बांधवांच्या वतीनं माहिती देताना सांगितलं. दोडामार्ग तालुका हत्तीमुक्त झाला पाहिजे यासाठी गेल्या 23 वर्षात अनेक आंदोलने, उपोषणे झाली, पण हत्ती पकड मोहीम राबवली गेली नाही. हत्ती रोखण्यासाठी उपाययोजना निष्फळ ठरल्या. ओंकार हत्ती याने मोर्ले येथे हल्ला करून एका शेतकऱ्याचा बळी घेतला. यानंतर ग्रामस्थ शेतकरी यांचा उद्रेकनंतर ओंकार हत्ती पकड मोहीमबाबत आदेश झाले.
पण ओंकार हत्ती याला वनतारामध्ये पाठवायचा हा निर्णय काही जणांना खटकला आणि कोर्टात याचिका दाखल केली. पकड मोहीम थांबवली आणि उपद्रव वाढला. यामुळे पकड मोहीम राबवली जावी यासाठी दोडामार्ग वन कार्यालय येथे 3 दिवस ठिय्या आंदोलन केलं. यानंतर ठरल्याप्रमाणे कोल्हापूर मुख्य वन संरक्षक जी गुरुप्रसाद यांची भेट घेतली आणि चर्चा झाली. मुंबई येथे वनमंत्री गणेश नाईक यांच्यासमवेत बैठकबाबत निर्णय होणार आहे. पण झालेल्या चर्चेत हत्ती पकड मोहीमबाबत ओंकार हत्तीबाबत निर्णय होऊ शकतो, पण इतर हत्ती पकड मोहीमबाबत कोर्टात गेल्या 23 वर्षात कशा पद्धतीने शेतकरी बागायती उद्ध्वस्त झाल्या हे कोर्टात निदर्शनास आणून देण्यासाठी सरपंच सेवा संघटना तसेच शेतकरी यांच्या वतीनं न्यायालयात हत्ती पकड मोहीम झाली पाहिजे, यासाठी जनहित याचिका हा एक पर्याय आहे, असे प्रवीण गवस यांनी DBC live पत्रकारांशी माहिती देताना सांगितलं.
प्रतिबंधात्मक उपाययोजना यासाठी आज मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर यांची या ठिकाणी त्यांच्यासमोर एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल असल्यामुळे हत्ती पकड मोहीम राबवण्यास विलंब होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही देखील त्या याचिकेला आव्हान देणारी याचिका दाखल करणार आहोत. संपूर्ण दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने लवकरच या ठिकाणी याचिका दाखल होईल, दाखल होणार आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
कोल्हापूर येथे मुख्य वनसंरक्षक समवेत हत्ती संदर्भात झालेल्या बैठकीत ओंकार हत्ती पकड मोहीमनंतर इतर हत्तीबाबत निर्णय घेणार, कर्नाटकमधून हत्ती पुन्हा येऊ नये यासाठी उपाययोजना करणार, मुख्य वनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांची माहिती.
या ठिकाणी माझ्यासोबत राजाराम देसाई, समीर देसाई, संजय देसाई, तुकाराम बर्डे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
दोडामार्ग तालुक्यातील जंगली हत्ती यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त झाला पाहिजे, हत्ती पकड मोहीम राबवा, हत्तींना त्यांच्या आदिवासात पाठवा यासाठी दोडामार्ग वन कार्यालय येथे सरपंच सेवा संघटना शेतकरी यांनी धरणे आंदोलन केलं होतं.
या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी याचिका या ठिकाणी दाखल करणार आहोत आणि निश्चितच शेतकऱ्या.
या पार्श्वभूमीवर मंगळवारी कोल्हापूर येथे वन संरक्षक यांच्या समवेत दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी सरपंच सेवा संघटना समवेत बैठक. यावेळी मुख्य वनसंरक्षक यांनी ओंकार हत्तीबाबत निर्णय घेतला जाणार आहे. हत्ती पकडून हत्ती कॅम्पमध्ये ठेवले जाणार आहे. 2 हत्ती कॅम्प निर्मितीबाबत प्रस्ताव पाठवला आहे. कर्नाटक राज्यातील हत्ती येऊ नये यासाठी सीमेवर जास्त पहारा देऊन कर्मचारी बळ वाढवलं जाणार आहे, असे कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी माहिती दिली. जंगली हत्ती उपद्रवासंदर्भात दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी सरपंच सेवा संघटना अध्यक्ष यांनी मंगळवारी कोल्हापूर येथे मुख्य वनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांची भेट घेऊन सुमारे अर्धा तास सविस्तर चर्चा केली. यावेळी हत्ती पकड मोहीमबाबत फक्त ओंकार आदेश झाले, तो उपद्रवी होता, हल्ला केला म्हणून आदेश झाले, पण काही जण कोर्टात गेले म्हणून पकड मोहीम थांबवली, पण तो पकडून सुरक्षित कॅम्पमध्ये पाठवले जातील. दोडामार्ग तालुक्यातील तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील हत्ती पकडून हत्ती कॅम्पमध्ये ठेवले जाणार आहे. यासाठी हत्ती कॅम्प उभारणी केली जाणार आहे. 2 वर्षात कॅम्प उभारणी होईल असं सांगितलं. जंगली हत्ती यांना कर्नाटकमध्ये पाठवणे शक्य नाही, तरी हत्ती येऊ नये यासाठी उपाययोजना केली जाणार आहे. हत्ती कॅम्प उभारणीनंतर हत्ती सिंधुदुर्ग कोल्हापूर हत्ती संकट दूर होणार आहे. घनदाट जंगल यामुळे हत्ती हाकलून पाठवणे शक्य नाही. यामुळे झालेल्या चर्चेत सावंतवाडी वन विभाग सहाय्यक वनसंरक्षक शर्मा, सरपंच सेवा संघटना अध्यक्ष प्रवीण गवस, शेतकरी काजू बागायती संघटना अध्यक्ष संजय देसाई, राजाराम देसाई, तुकाराम बर्डे, समीर देसाई, संदेश देसाई तसेच काही नाही यासाठी सीमेवर जागता पहारा कर्मचारी बळ वाढवणार. रेल्वे लोखंडी बॅरिकेड शक्य नाही तर समस्या दूर होणार आहे. रेल्वे लोखंडी बॅरिकेड शक्य नाही तरी विचार केला जाईल. बॅरिकेड करिता 1 किलोमीटर 2-2.5 कोटी रुपये खर्च होणार आहे.
दोडामार्गामध्ये 6 हत्ती आहेत, तर कर्नाटकमध्ये 8,000.
प्रतिबंधात्मक उपाययोजना यासाठी आज मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर यांची या ठिकाणी त्यांच्यासमोर एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल असल्यामुळे हत्ती पकड मोहीम राबवण्यास विलंब होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही देखील त्या याचिकेला आव्हान देणारी याचिका दाखल करणार आहोत. संपूर्ण दोडामार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने लवकरच या ठिकाणी याचिका दाखल होणार आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत राजाराम देसाई, समीर देसाई, संजय देसाई, तुकाराम देसाई या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी याचिका या ठिकाणी दाखल करणार आहोत आणि निश्चितच शेतकऱ्या
संकेश्वर ते बांदा या राष्ट्रीय महामार्गावर दुंडगे गावाजवळील बस थांबामध्ये संकेश्वर ते गडहिंग्लज इथून येणाऱ्या ST बसने भरधाव वेगाने येऊन अल्टो कारला जोरदार धडक दिली. चालक सौरभ गंगाधर झगाटे हा वेगाने येऊन ST बसला मागून जोरदार धडक दिल्यानं बसचं नुकसान झालं व अल्टो कारमधील महिलाही जखमी झाली, अशी माहिती गडहिंग्लज पोलीस ठाण्यात बस चालक धोंडीराम नामदेव कांबळे, राहणार कुर भुदरगड तालुका यांनी अपघाताची वर्दी दिली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील करत आहेत. आदेश संजय पवार, वय 10 वर्ष, मुरुड, जिल्हा लातूर, सध्या राहणार राईस मिलजवळ आजरा. हा काल संक्रांती दिवशी पतंग उडवत असताना लाकडाचा ओंडका डोक्यावर पडून या बालकाचा जागीच मृत्यू झाला. संक्रांती सणाच्या दिवशी ही घटना घडल्याने हळहळ व्यक्त होत आहे. पवार कुटुंबीय लातूरवरून खुरपी तयार करण्यासाठी आजरा येथे 20 दिवसापूर्वी आले आहेत. काल संक्रांती दिवशी सकाळी आदेशचे आई-वडील, आजोबा व मामा खुरपी तयार करीत होते. आदेश व त्याची बहीण आदिती सोबत लाकडाच्या ओंडक्यावर उभा राहून पतंग उडवीत होता. अचानक लाकडाचा ओंडकावरून पाय निसटल्याने तो खाली पडला व डोक्यावर ओंडका पडल्यानं रक्तस्राव झाल्यानं तो जागीच गतप्राण झाला. आजरा पोलीस ठाण्यात याची नोंद झाली असून police head constable Dayanand Benke हे अधिक तपास करत आहेत. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.